आमच्याकडे शिक्षण खातं नसल्यामुळे मुंबईत राबवलेली टॅबची योजना उर्वरित राज्यात राबवता आली नसल्याची खंत aditya thackeray यांनी व्यक्त केली. ते कोल्हापूरमध्ये आदित्य संवाद या कार्यक्रमात बोलत होते. कागल येथील तरुणांनी शिक्षणाच्या डिजिटल डिजिटलायझेशनचा प्रयोग फक्त शहरी भागापुरता मर्यादित ठेवला जात असल्याबाबत प्रश्न त्यांना विचारला होता. याचं उत्तर देताना aditya thackeray यांनी मुंबईतील शाळांमध्ये विद्यार्थ्यांना टॅब देण्याचा प्रयोग केला, तो उपयुक्तही ठरल्याचं सांगितलं. पण हा प्रयोग आमच्याकडे शिक्षण खातं नसल्यानं उर्वरित राज्यात राबवू न शकल्याची खंत व्यक्त केली.
हे मला नुसतं मुंबईसाठी ठेवायचं नाही. अर्थात मागच्या वेळीच्या वचननाम्यामध्ये देखील आमचं होतं की महाराष्ट्राला जर आमची सत्ता आली तर टॅब देऊ. कदाचित शिक्षण मंत्री आमचं नसल्यामुळे आम्ही टॅब महाराष्ट्रात देऊ नाही शकलो. जिथे जिथे शिवसेना म्हणून देऊ शकलो तिथे दिलेले आहेत. पण माझं नक्कीच हे स्वप्न राहणार आहे की पुढच्या पाच वर्षात नुसतं महाराष्ट्रात नाही तर देशभरात डिजिटल एज्युकेशनला आपण पुढे आणलं पाहिजे, कारण.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.